घडणारी सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात. मोदींचे महाराष्ट्रातील 5 शिलेदार हे ठरल्याचे पाहायला मिळतात. पियुष गोयल, नितीन गडकरी यांना फोन आला आहे, तर प्रतापराव जाधव, रक्षा खडसे यांना शपथविधीसाठी फोन आला आहे. रामदास आठवले देखील तिसऱ्यांदा शपथ घेणार आहेत. मोदींचे महाराष्ट्रातील 5 शिलेदार ठरले आहेत. पियुष गोयल, नितीन गडकरी यांना फोन करण्यात आलाय, तर प्रतापराव जाधव, रक्षा खडसे यांना शपथविधीसाठी फोन देखील करण्यात आलाय. तर रामदास आठवले हे तिसऱ्यांदा शपथ घेतील. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज शपथविधी घेणार आहेत. त्यांचा शपथविधी सोहळा असणार आहे. देशाचे पंतप्रधान म्हणून तिसऱ्यांदा मोदी शपथ घेत आहेत, तर त्याच मोदींच्या मंत्रिमंडळातील 5 शिलेदार हे ठरल्याचे बघायला मिळतात. पियुष गोयल, नितीन गडकरी यांना फोन करण्यात आला, हे देखील आज शपथ घेऊ शकतात. तर प्रतापराव जाधव, रक्षा खडसे यांना देखील शपथविधीच्या सोहळ्यासाठी फोन करून निमंत्रण देण्यात आलंय. तर रामदास आठवले देखील तिसऱ्यांदा शपथ घेणार आहेत. मोदींचे महाराष्ट्रातील 5 शिलेदार ठरले आहेत. पियुष गोयल, नितीन गडकरी यांना फोन करण्यात आला. प्रतापराव जाधव, रक्षा खडसे यांना देखील शपथविधीच्या सोहळ्यासाठी फोन करून आमंत्रण देण्यात आलंय. तर रामदास आठवले यांना देखील यावेळेस फोन करून आमंत्रण देण्यात आलं असून रामदास आठवले देखील आज तिसऱ्यांदा शपथ घेतील. तर राष्ट्रवादीकडून मात्र प्रफुल्ल पटेल यांच्या मंत्रिपदावरती सध्या सावट बघायला मिळतंय, कारण त्यांना मात्र अजूनही फोन आला नाहीये. त्यामुळे आता राष्ट्रवादी अजित पवार यांच्या गटाला एकतरी मंत्रिपद मिळतंय का असा सवाल उपस्थित केला जातोय. मोदींचे महाराष्ट्रातील 5 शिलेदार ठरले आहेत. पियुष गोयल, नितीन गडकरी यांना फोन करण्यात आलाय, तर तिकडे प्रतापराव जाधव, रक्षा खडसे यांना देखील शपथविधीसाठी फोन करण्यात आलाय, त्यांना आमंत्रण देण्यात आलंय. रामदास आठवले देखील तिसऱ्यांदा आज शपथ घेतील. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून मोदी हे शपथ घेतील. दिल्लीमध्ये चोख असा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे आणि त्याच अनुषंगाने आज सर्वत्रच दिल्लीमध्ये आपल्याला बघायला मिळतात. थेट जाऊयात आमच्या सागर कुलकर्णी या प्रतिनिधी यांच्याकडे. थेट त्या ठिकाणी ते रक्षा खडसे यांच्यासोबत बातचीत करत आहेत.
मी मोदी साहेबांच्या टीममध्ये खासदार म्हणून मला काम करायची संधी मला तिसऱ्यांदा मिळते आहे आणि देवाला एवढीच प्रार्थना करत होती की जे मिशन, जे विजन आदरणीय मोदी साहेबांनी ह्या देशासाठी जे घेतलेलं आहे एक विकसित भारतचं, तर त्या सगळ्यासाठी आदरणीय मोदी साहेबांना खूप ताकद मिळावी आणि एक खासदार म्हणून माझंसुद्धा छोटं का होईना त्याच्यामध्ये योगदान असावं, एक प्रामाणिकपणाने एक ही भावना होती. पण अजून मला असं वाटतं की पक्षाने माझा विचार करून ही संधी आता मला ते देत आहे आणि याचं श्रेय नक्कीच सगळ्या जनतेला जाईल, कारण की कदाचित ही संधी मला मिळाली सुद्धा, कारण की आपण बघतोय की महाराष्ट्राची यावेळेस परिस्थिती वेगळी होती, पण या परिस्थितीमध्ये सुद्धा आज जवळपास 2.75 लाखाच्या लीडने मला जनतेने निवडून दिलेलं आहे. त्याच्यामुळे सगळं श्रेय जनतेला जातं.
रक्षाताई, या सगळ्या गोष्टींमध्ये तुमचे सासरे, तुमचा मुलगा, दिवंगत आपले पती, या सगळ्यांना तुम्ही आठवण काढताय, या संदर्भात काय तुमच्या प्रतिक्रिया येतील?
बघा, आज नाथाभाऊ असतील, पूर्ण परिवार असेल, आज नक्कीच ते येतीलच संध्याकाळी आशीर्वाद देण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद नेहमी माझ्यासोबत राहिलेलेच आहे आणि आईवडिलांचे आशीर्वाद आहे, सगळ्या परिवाराचे आशीर्वाद सोबत आहेच, त्याच्यात कुठेही शंका नाही. पण मला आज कळत नाही ॲक्च्युली मी काय बोलू, कारण की ह्या गोष्टी अनपेक्षित आहे सगळ्या माझ्यासाठी.
तुम्हाला असं हे सगळं अनपेक्षित घडलं, कसा फोन आला, जरा थोडंसं डिटेल सांगू शकता? कारण की लोकांना खूप उत्सुकता आहे या सगळ्या गोष्टी.
फोन तसं पार्टी ऑफिसमधनं झालेलं आहे. आता पुढचं प्रोसेस मला माहीत नाही आता काय आहे.
उत्तर महाराष्ट्रामधून तुम्हाला प्रतिनिधित्व दिलेलं आहे महिला म्हणून, आणि ह्या सगळ्या गोष्टीसाठी महाराष्ट्रामध्ये खूप, कारण उत्तर महाराष्ट्रामध्ये या एकमेव जिल्ह्यामध्ये मिळालेलं भाजपाला यश आहे, बाकीच्या ठिकाणी अतिशय वाईट फायदा कसा अपेक्षित जातो.
बघा, आम्ही याच्या आधी सुद्धा सांगितलेलं आहे की यावेळेसही आम्ही पूर्णपणे राज्यामध्ये आदरणीय देवेंद्रजींच्या अध्यक्षतेखाली, बावनकुळे साहेबांच्या अध्यक्षतेखाली निवडणुका पूर्ण ताकदीने लढायचा प्रयत्न केलेला आहे. पण ठीक आहे, काही कारणास्तव आम्हाला काही ठिकाणी अपयश आलं, पण याचा अर्थ असा नाही की भविष्यात असणार नाही. याच्यापेक्षा अजून डबल ताकदीने आम्ही पूर्ण येणाऱ्या विधानसभेला सामोरं जाऊ. मला पूर्णपणे विश्वास आदरणीय देवेंद्रजी बावनकुळे साहेब यांच्या नेतृत्वावर आहे आणि मी एक कार्यकर्ता म्हणून पक्षाची मी सुद्धा पूर्ण ताकद लावेल की महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त जागा निवडून आल्या पाहिजे आणि महायुती सरकार हे महाराष्ट्रामध्ये तयार झालं पाहिजे.
नाथाभाऊ यांचा पक्षप्रवेश, कारण की या सगळ्या गोष्टी खूप लक्ष.
आता बघू, आता सगळी परिस्थिती आता कशी येते त्या अनुषंगाने आपण करू.
धन्यवाद. आपल्याबरोबर होते रक्षा खडसे की त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे आणि राज्यासाठी पुढच्या कालावधीमध्ये आपण मोठ्या प्रमाणामध्ये योगदान देऊ अशी भूमिका घेतलेली आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये एकनाथ खडसे असतील आणि कुटुंबीय असतील यांची आठवण देखील त्यांनी आवर्जून काढलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकर, सागर कुलकर्णी, NDTV Marathi.
अगदीच, तर आपण पाहतोय सागर Kulkarni आमचे प्रतिनिधी रक्षा खडसे यांच्यासोबत संवाद साधत होते.